नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
नांद्रे गावात गेल्या 10 वर्षात अनेक विकास कामे झाली आहेत. उर्वरित सर्व कामे पूर्ण करून हे गाव विकासाच्या बाबतीत आदर्श बनवू, अशी ग्वाही आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली. नांद्रे येथे प्रचार फेरी आणि सुसंवाद साधण्यासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ हे आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन माजी पंचायत समिती सदस्य राहुल सकळे यांनी व ग्रामस्थांनी आयोजन केले होते. ग्रामस्थांनी सुधीरदादा यांचे फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये आणि घोषणांच्या जल्लोषात सहर्ष स्वागत केले. गावात महामार्गावरून प्रचार फेरी काढण्यात आली. घरोघरी माहिती पत्रके वाटून चौका चौकात दादांचे औक्षण करून सहर्ष स्वागत झाले. सुधीरदादा यांच्या समवेत प्रचार फेरीमध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे तसेच गावातील मान्यवर नागरिक सहभागी झाले होते. वाटेत ठिकठिकाणी सुधीरदादांना घरी बोलावून नेण्यात आले व त्यांचा सत्कार व औक्षण करण्यात आले. मातंग समाज संघटनेच्या कार्यालयास व मातोश्री रमाई विहार येथे भेट देऊन पदाधिकारी आणि सभासदांशी चर्चा करण्यात आली. जिनेश्वर पाटील यांच्या वाड्यास दादांनी भेट दिली. जिनेश्वर पाटील यावेळेस म्हणाले की आमची आणि सुधीरदादांची ओळख फार जुनी आहे. सुधीरदादा म्हणजे अतिशय चांगले व्यक्तिमत्व, प्रामाणिक, चरित्रवान आणि कार्यतत्पर लोकप्रतिनिधी आहेत. गेल्या 10 वर्षात त्यांनी प्रचंड अशी विकास कामे करून दाखवली आहेत. त्यामुळे यावर्षी सुद्धा नांद्रे गावातून आम्ही मोठे मताधिक्य देणार आहोत. विठ्ठल रुक्मिणी मंदिर, वीरभद्र मंदिर, अंबिका देवी मंदिर येथे सुधीरदादांनी दर्शन घेऊन तसेच मंदिरांच्या बांधकाम, जीर्णोद्धार याबाबत चौकशी सुद्धा केली. यासाठी आवश्यक ते मदतीचे आश्वासनही दिले. सुधीरदादांनी गावातील इतिहास प्रसिद्ध दर्ग्यात जाऊन दर्शन घेतले. प्रचार फेरीमध्ये माजी पंचायत सदस्य राहुल सकळे, सरपंच महेश पाटील, सतीश हेरले, गुंडू पाटील, शीतल पाटील, शीतल सकळे, सुभाष पाचोरे, सागर माने, पिंटू पाटील, महावीर चिंचवडे, दीपक पाटील, मोहसिन मुल्ला, शत्रुघ्न सुतार, महावीर भिलवडे यांच्यासह महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. LOKSANDESH NEWS report.